या क्षणाच्या आणखीन एक मोठी बातमी, धनश्री सुजय पाटील, सुजय पाटील यांच्या सौभाग्यवती आता मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरच्या जिथे हा पक्ष प्रवेश होणार आहे तिथे दाखल झाले आहेत. या क्षणाची मोठी बातमी, धनश्री पाटील सुजय विखे पाटलांच्या पत्नी जिथे सुजय विखे पाटलांचा पक्ष प्रवेश होणार त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मुंबईतल्या या सगळ्या स्थळाची फक्त वित्तम बातमी टीव्ही नाईन मराठी तुमच्यासोबत, ही Exclusive दृश्य. धनश्री विखे पाटील हे या जिथं हा पक्ष प्रवेश होणार आहे त्या वास्तूत प्रवेश करतानाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. त्यांच्या कुटुंबियांसोबत आपण आपण बघतोय गरवारे क्लबमध्ये आलेल्या धनश्री विखे यांची ही थेट दृश्य आपण पाहतोय. काही वेळातच आता हा पक्ष प्रवेश होणार आहे, पण तत्पूर्वी विखेंच्या कुटुंबियांकडनं अधिकृत प्रतिक्रिया आईची आली होती की आपल्याला काही माहीत नाही, पण आता मात्र पत्नीची दृश्य या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे एकूणच आपण पाहतोय धनश्री पाटील सुजय विखे पाटलांच्या पत्नी ही गरवारे क्लबमध्ये दाखल होतानाची ही दृश्य आहेत. अत्यंत महत्त्वाची दृश्य, कारण कुटुंबाचं येणं हे केवळ त्या कुटुंबाचं नाही आहे, तर त्यांच्यासोबत एक राजकीय प्रवाह येतोय, विचार प्रवाह येतोय. थेट दृश्य अत्यंत महत्त्वाची फक्त टीव्ही नाईन कडे आहेत. आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के आपल्या सोबत आहेत. संदेश, आपण पाहतोय धनश्री पाटील दाखल झाले आहेत आणि कोण कोण दाखल झाले आहेत या प्रवेशावेळी आता?
निश्चितच ऋषी, आता जर आपण पाहायला गेलं या ठिकाणी धनश्री सुजय पाटील या आपल्या बहिणींसमेत या ठिकाणी आलेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सुजय पाटील यांचे काही जवळचे नातलग देखील या ठिकाणी आलेले आहेत. नगरवरून मोठ्या प्रमाणावर त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. एकंदरीत केवळ औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे या ठिकाणी, कारण थोड्याच वेळात सुजय पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पक्षप्रवेश करणार आहेत. सध्या राजपुरोहित देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत आणि प्रत्येकामध्ये इथे जे कार्यकर्ते त्यांचे उपस्थित आहेत त्यांच्यामध्ये अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं त्यांच्यामध्ये मनामध्ये वातावरण आणि ते पाहायला चित्र पाहायला मिळतंय या ठिकाणी संपूर्ण. ऋषी,
नक्कीच. दरम्यान या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासंदर्भात काही माहिती मिळते का? कारण धनश्री पाटील दाखल झाल्यात म्हणजे आता वेळ कमी आहे, कुठल्याही क्षणी हा कार्यक्रम होऊ शकतो. मुख्यमंत्री कार्यालयाकडनं किंवा महाजनांकडनं काही माहिती मिळते का?
या संदर्भामध्ये सध्या कोणतीही औपचारिक माहिती पुढे आलेली नाही. मात्र ज्या अर्थी या ठिकाणी धनश्री सुजय पाटील आलेल्या आहेत त्या अर्थी सांगण्यात येतं की साधारणतः अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये सुजय पाटील या ठिकाणी येऊ शकतील आणि त्यानंतर या ठिकाणी सुजय पाटील यांचा पक्षप्रवेश जो आहे तो केला जाणार आहे.
नक्कीच काही वेळानंतर सुजय पाटील यांचा पक्षप्रवेश होणार आहे, पण ज्यावेळी सुजय विखे यांच्यासोबत शिवाजी कर्डिले यांचेही समर्थक ज्यावेळी महाजनांच्या बंगल्यावर होते, आता सर्वपक्षीय समर्थक नेमके कुठे आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुर्तास संदेश या सगळ्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.